नमस्कार, स्वागत आहे आपलं Famous Malvani Katta या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बटाट्याचे काप फ्राय करतोय. त्यासाठी बघा आपण बटाट्याचे या प्रकारे स्लाइस करून घेतलेले आहे आणि ते पाण्यामध्ये ठेवलेले आहे, म्हणजे काळे नाही पडणार. आता आपण ह्याला एका प्लेटवरती काढून घेऊया. आपण एका प्लेटवरती काढून घेतलेले आहे. आता मसाले घालूया. इथे पाव चमचा हळद घातले, एक चमचा मालवणी मसाला, इथे पाव चमचा आपण गरम मसाला घेतलाय तो घालूया, चवीप्रमाणे मीठ, थोडीशी कोथिंबीर घेतली ती घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. अगदी झटपट होतात आणि छान लागतात. छान मसाले आपल्याला लावून घ्यायचे आहे. हे बघा या प्रकारे. हे बघा या ठिकाणी आपण मसाले छान चोळून घेतलेले आहे. आता ह्याला छान कोटिंग येण्यासाठी आणि कुरकुरीतपणा येण्यासाठी आपण इथे अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. जाड रवाच आहे, बारीक असलं तरी काही हरकत नाही. तो घेऊया एका प्लेटवरती आणि थोडंसं अगदी नावापुरती मीठ घालूया, मिक्स करून घेऊया. आणि जे बटाट्याचे आपण स्लाइस करून घेतलेत मसाला लावून त्याला आपण छान कोटिंग करून घेऊया. हे बघा मस्त या प्रकारे आपण सर्व बटाट्याच्या कापांना या प्रकारे रवा लावून घेऊया. सर्व कापांना आपण छान रवाचं कोटिंग करून घेतलंय. आता आपण फ्राय करून घेऊया. रवाही छान गरम झालाय, आपण तेल सोडूया. तेल थोडंसं गरम झालं की बटाट्याचे कापं आपण सोडूया. मस्त लागतात हे फ्राय करून.
आता आपण एका साईडनं दोन तीन मिनटं फ्राय करून घेऊया स्लो गॅसवरती. दोन मिनटं एका साईडनं फ्राय झालेले आहे. आता आपण फिरवून दुसरी साईडही छान फ्राय करून घेऊया. हे बघा मस्त अगदी झटपट होतात हे फ्राय. आपली कापं फ्राय झालेत का चेक करूया. हे बघा मस्त झालेले आहे. आपली या ठिकाणी बटाट्याचे कापं फ्राय झालेले आहे. आता आपण काढून घेऊया. हे बघा मस्त आपली बटाट्याचे कापं फ्राय झालेले आहे. आता आपण दुसरी कापं फ्राय करून घेऊया. तेल सोडूया. तेल गरम झालंय, आपण बटाट्याचा स्लाइस सोडूया. या पद्धतीने आपण सर्व बटाट्याचे कापं फ्राय करून घेऊया. आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका छानसे रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.